इथे मी उपवासासाठी तयार करून घेतलेले डोसे सर्व करत आहे. इथे बघू शकता, अगदी परफेक्ट असे डोसे तयार झालेले आहेत. मखाण्याची कोशिंबीर इथे बघू शकता, अगदी छान अशी मखाण्याची कोशिंबीर ही तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी, अगदी Tasty असा मसाला डोसा दिसत आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्री स्पेशल आपण उपवासाच्या रेसिपी पाहत आहोत. तर आज मी उपवासाचा डोसा बनवणार आहे. एक वाटी वरई किंवा भगर घेतलेली आहे. तर आपल्याला डोस्याचं बॅटर बनवायचं आहे. तर हे एक वाटी वरई आहे, ती या मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून घेते. डोसा क्रिस्पी होण्यासाठी इथे मी 2 चमचे साबुदाणा टाकत आहे. 2 चमचे साबुदाणा टाकला म्हणजे उपवासाचा डोसा आहे तो अगदी क्रिस्पी होतो. आता हे आपण बारीक करून घेऊया. इथे मी बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही घातलं म्हणजे बॅटर फर्मेंट व्यवस्थित होतं. आता याच वाटीने आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, किंवा एकदम जर पाणी टाकलं तर बॅटर आहे ते पातळ होऊ शकतं. दही आणि पाणी घालून आपण बारीक करून घेऊया. इथे मी बॅटर बनवून घेतलेला आहे. इथे बघू शकता, खूप घट्ट बॅटर दिसत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर काय होतं, बॅटर पातळ होऊ शकतं. आता याच्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालत आहे आणि हे अजून मिक्सरला फिरवून घेत आहे. इथे मी अजून अर्धी वाटी पाणी घालून हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता, आता मला हे डोस्यासाठीचं बॅटर आहे ते अगदी परफेक्ट वाटत आहे. इथे बघू शकता, हे बॅटर आहे ते अगदी स्मूथ असायला हवे आहे. याची कन्सिस्टन्सी आहे ती अशा पद्धतीची असायला हवी आणि बॅटर आहे ते अगदी स्मूथ असायला हवे, जसं की तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहतच असाल. आता हे बॅटर आहे ते आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. उपवासाच्या डोस्याचं बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. तर इथे मी डब्बा घेतलेला आहे आणि डब्यामध्ये हे बारीक करून घेतलेलं बॅटर टाकत आहे. इथे बघत असाल, एकदम स्मूथ अशी कन्सिस्टन्सी आहे आणि कशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे इथे पाहत असाल. याच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे. दह्यामुळे अगदी बॅटर आहे ते व्यवस्थित फर्मेंट होतं. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि हे बॅटर आहे ते 2 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवत आहे. 2 तास झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून पाहूया.
बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. इथे बघू शकता अगदी व्यवस्थित बॅटर आहे ते फर्मेंटेड झालेलं आहे. दही टाकलं की व्यवस्थित बॅटर फर्मेंटेड होतं. आता हे मिक्स करून पाहूया. जर तुम्हाला हे जास्त घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मला हे बॅटर आहे ते थोडंसं घट्ट वाटत आहे, तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. म्हणजे आपल्याला नेहमीप्रमाणे डोश्यासाठी जी कन्सिस्टन्सी हवी आहे बॅटरची त्या पद्धतीने आपण कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. इथे बघू शकता उपवासाचा डोसा बनवण्यासाठी जशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने इथे आता कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, जे आपण उपवासाला खातो ते मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपण उपवासाचा डोसा बनवून खाऊ शकतो, जेणेकरून आपलं पोटही भरलं जातं आणि याच्यामध्ये आपण वरवी वापरलेली असल्यामुळे आपल्याला पचायला हलकंही जातं. तर इथे आता मीठही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता पटकन बनवूया उपवासाचा डोसा. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे डोसा तवा असेल तर डोसा तवा घेऊ शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे आणि या नॉनस्टिक पॅनला तूप अशा पद्धतीने लावून घेते. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. तूप व्यवस्थित लावल्यानंतर आपण जे उपवासाच्या डोशाचं बॅटर बनवून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने टाकून घेऊया. बॅटर टाकून जसं आपण नेहमीप्रमाणे डोसा बनवतो त्या पद्धतीने डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचा आहे त्या आकारामध्ये बनवू शकता. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी डोस्याचं बॅटर आहे ते पॅनमध्ये ओतलेलं आहे. आता हा डोसा आहे तो मीडियम गॅसवरती चांगला परतून घेऊया. इथे बघू शकता डोसा खालच्या साईडनी चांगला परतलेला आहे. डोश्याच्या कडा आहेत त्या व्यवस्थित सुटलेल्या आहेत. आता हा डोसा आहे तो आपण उलटून पाहूया. जर दोन्ही साईडने आपल्याला दोन्ही साईडने भाजायचा असेल तर अशा पद्धतीने भाजून घेऊ शकता, किंवा मग एका साईडने भाजायचा असेल तर एका साईडने भाजू शकता. तर इथे बघू शकता अगदी छान असा डोशाला कलर आलेला आहे. खालच्या साईडनेही 2 ते 3 मिनिट डोसा आहे तो परतून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता या साईडनेही छान कलर आलेला आहे. आता हा तयार करून घेतलेला डोसा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले डोसेही बनवून घ्यायचे आहेत. डोशाबरोबर आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठी मखाण्याची कोशिंबीर बनवणार आहे. तर इथे मी थोडेसे मखाणे घेतलेले आहेत. कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये हे मखाणे आहेत ते हलकेसे परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती फक्त 1 ते 2 मिनिट हे मखाणे चांगले परतून घेऊया.
जास्त परतायचे नाहीत, 1 ते 2 मिनिट फक्त परतून घेणार आहे आणि असं सतत हलवायचं, नाही तर मखाणे आहे ते करपू शकतात. तर इथे मी 2 मिनिट मखाणे चांगले याच्यामध्ये भाजून घेतलेले आहेत किंवा परतून घेतलेले आहेत. आता हे मखाणे काढून मी एका प्लेटमध्ये घेते. मखाणे चांगले परतलेले आहेत. आता हे मखाणे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेते. हे परतून घेतलेले मखाणे आपण थंड करून घेऊया. इथे मी वाटीमध्ये अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता दह्यामध्ये इथे मी चिमूटभर सैंधव मीठ टाकत आहे, चिमूटभर काळी मिरी पावडर. तुम्ही जर काळी मिरी पावडर खात नसाल उपवासाला तर नाही टाकली तरी चालेल. इथे मी 1 चमचा साखर घेतलेली आहे, तीही टाकून घेते. आता हे सर्व या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जर अशा पद्धतीने मखाण्याचा रायता कधी बनवलेला नसेल तर एकदा नक्की बनवून पहा, खूप Tasty लागतो. आता मी याच्यामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे जे मखाणे आपण परतून घेतलेले आहेत ते थंड झालेले आहेत. सर्व मखाणे या दह्यामध्ये टाकून घेऊया. की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मखाना हा आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण मखाण्याची कोशिंबीर किंवा मखाना आहे तो आपल्या रोजच्या जेवणामध्ये ॲड केला पाहिजे. तर इथे आपली मखाण्याची कोशिंबीर किंवा मखाण्याचा रायता तयार झालेला आहे. उपवासाच्या डोस्याबरोबर खाण्यासाठी आपण इथं बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचं तेल ओतत आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी मिरच्या बारीक करून घेतल्या तरी चालू शकतात. मिरच्या चांगल्या परतलेल्या आहेत. इथे मी एक मीडियम साईजचं बटाटा आहे ते उकडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मॅश करून याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही हवं तर चिरूनही घेऊ शकता. इथे मी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे, सैंधव मीठ टाकत आहे. आता हा बटाटा आहे तो याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बटाट्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही जास्त बटाटा घेऊ शकता. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तरी चालेल. तर इथे आपली उपवासाच्या डोशाबरोबर खाण्यासाठी उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण उपवासासाठी थाळी सर्व करूया. इथे मी उपवासासाठी तयार करून घेतलेले डोसे सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट असे डोसे तयार झालेले आहेत. आता आपण याच्याबरोबर सर्व करत आहे मखाण्याची कोशिंबीर.
इथे बघू शकता अगदी छान अशी मखाण्याची कोशिंबीर ही तयार झालेली आहे. उपवासाच्या डोस्याबरोबर खाण्यासाठी इथे मी सर्व करत आहे बटाट्याची भाजी. अगदी Tasty असा मसाला डोसा दिसत. इथे आपली उपवासाची छान अशी थाळी तयार झालेली आहे. जेवढं डोस्यासाठी बॅटर बनवलेलं होतं त्याच्यामध्ये लहान आणि मध्यम आकाराचे 5 उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. परफेक्ट नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नवरात्रामध्ये उपवासाची थाळी बनवू शकता. अगदी करायला साधी सोपी आहे आणि खायला अगदी Tasty आहे. तुम्हाला ही उपवासाच्या थाळीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.